आज लोकशाहीला काळीमा फासणारी घटना भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये या ठिकाणी चिप्पा ज्वेलर्समध्ये बसून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्वतः विजय चिप्पा व त्यांचे अनेक कार्यकर्ते बसून या ठिकाणी महिलांना कोंडून ठेवण्याचं काम केलं आणि या ठिकाणी सर्वांना पैसे वाटपचं काम करत असताना त्या ठिकाणी एक गोंधळ झाला आणि त्या गोंधळामध्ये एक महिलेवरती एका अज्ञात व्यक्तीने त्यांच्या याच्यावरती हात टाकलेला आहे. त्या मातेला मी विनंती केलो, तुम्ही तात्काळ पोलिसांना या घटनेची खबरदारी द्या आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, कारण या आदर्श आचारसंहितेमध्ये कोणीही असा पैशाचा दडपशाहीचा विचार न करता आदर्श आचारसंहितेचा भंग करण्याचं काम या प्रभाग तेरा मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार करत असताना या ठिकाणी दिसत आहे. तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे, मी सकाळपासून या प्रभाग तेरा मध्ये सर्वत्र फिरत असताना मतदारामध्ये महाविकास आघाडीला निवडून देण्याचा प्रतिसाद बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते आता या ल-, मतदारांना पैशाचा आमिष दाखवून त्यांना भारतीय जनता पक्षाला मतदान करावं अशी विनंती करत आहेत. तर आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, माझा अनेक फौज पाटा पोलिसांचा आलेला आहे. खूप मोठा गोंधळ आताच पाच मिनिटापूर्वी या ठिकाणी उडलेला आहे आणि सर्व भारतीय जनताचे, अ, सर्व उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते पळून गेलेले आहेत. त्या ठिकाणी पैशाच्या जोरावर जर तुम्ही या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेमध्ये सत्ता आणण्याचा प्रयत्न करत असाल तर ही जनता तुमची जी घमंड आहे ते दोन मिनिटात उतरवल्याशिवाय राहणार नाही आणि जनता तुम्हाला उद्याच्या निवडणुकीच्या निकालावरून तुम्हाला कळेल की तुम्ही कुठलेही दंडोकशाही या ठिकाणी प्रभाग तेरा मध्ये करू शकत नाही आणि कुठलेही जनता तुमच्या आठ वर्षापासून तुम्ही जे लोकांना आतापर्यंत जे त्रास दिलेला आहे त्या त्रासामधून लोक या ठिकाणी आज मुक्त करतील आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनता घराच्या बाहेर पडून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन आज मतदान करत आहेत. आणि माझं सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी कुठल्याही पैशाला बळी न पडता भारतीय जनता पक्षाला चारी मुंड्यात चित करा, एवढं बोलतो आणि सर्वांना मतदान करा हे विनंती करतो.